इचलकरंजी शहरानजीकच्या कबनूर परिसरात एका खाजगी खोलीत सुरू असलेल्या बेकायदेशीर जुगार अड्ड्यावर पोलिसांनी छापा टाकत नऊ जणांविरोधात महाराष्ट्र जुगार प्रतिबंधक कायदा कलम चार पाच अंतर्गत गुन्हा दाखल केला आहे. यामध्ये तब्बल दोन लाख एकोणतीस हजार तीनशे चाळीस रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. याबाबतची फिर्यादी पोलीस कॉन्स्टेबल सुनील दत्तात्रय बाईत यांनी शिवाजीनगर पोलिसात दिली आहे. याबाबत पोलिसातून मिळालेली माहिती अशी: शुक्रवारी रात्री अकरा बडतीस वाजण्याच्या सुमारास कबनूर परीट गल्लीतील संशयित रवी सुरेश परीट यांच्या मालकीच्या खोलीत तीन पत्ती नावाचा पत्त्याचा जुगार खेळला जात असल्याची माहिती शिवाजीनगर पोलिसांना मिळाली होती. पोलिसांनी तात्काळ कारवाई करत घटनास्थळी छापा टाकला असता संशयित गोल रचून पैसे लावून पत्त्यांचा डाव रंगवत असल्याचे आढळून आले. यावेळी पोलिसांनी दहा हजार पाचशे चाळीस रुपये रोख रक्कम, सहा मोबाईल, दोन मोटरसायकल आणि पत्त्याची पाने जप्त केली. एकूण जप्त मुद्देमालाची किंमत दोन हजार तीनशे चाळीस रुपये इतकी आहे. या प्रकरणात रवी सुरेश परीट, गजानन गारवे, सुनील पोमन, बाबासाहेब आवळे, भरत रावळ, दत्तात्रय पाटील, अवधूत सुतार, मनोज देसाई आणि रमेश सुतार अशी गुन्हा दाखल झालेल्यांची नावे असून सर्वजण कबनूर परिसरातील रहिवासी आहेत. त्यांना भारतीय नागरिक सुरक्षा संहिता कलम पंचवीस तीन अंतर्गत नोटीस बजावण्यात आली आहे.
Hey there. Subscribe to my channel. And also press this bell icon.